तर नमस्कार मित्रांनो,
बलू काय बनवलं तू? माव पिऊ मावनी काय बनवलंय बघ. वाव, पिऊ मावनी काय बनवलंय? अगं काढू नको ते, ते छान दिसतंय ना. हे बघ पिऊ मावनी काय बनवलंय बघ, गड बनवलंय गड. हे बघ, हे बघ, हे बघ. वाव, इकडे बघा दोघींनी. पिऊ माव इकडे बघ, हे इकडे बघ.
ही जी वाळू आहे या वाळूमध्ये खूप सारी मुलं, लहान मुलं खेळतायत, नवीन नवीन गड किल्ले वगैरे असे बनवतायत.
भले हे काय आहे ग बाळा? ते दादाच आहे, त्या दादाच आहे, त्या दीदीच आहे ते.
आजी म्हणजे मम्मीची आई, ठीक आहे. तर आता या garden मध्ये बघितलं तर बेलाने दुसऱ्याचे खेळणे उचललेले आहे आता आणि ते दुसऱ्याचं ते छोटं प्लास्टिक भांडं आहे ते उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये माती टाकून बेलाची मावशी आणि बेला हे करत आहेत. तर अशा प्रकारे बघितलं जर तुम्ही तर बेला खूप तिच्यासोबत अजून अजून तिचे बाकीचे पण फ्रेंड्स तिथे झालेले आहेत. तर या गोल चक्रावरती सुद्धा बेला उभी राहिलेली होती, त्याच्यामध्ये सुद्धा खूप एन्जॉय करत होती. तर आत्ता जर बघितलं तुम्ही तर याच्यामध्ये बघा इथे खूप मातीमध्ये आता बघा आता हिने बेलाच्या मावशीने पियू मावशीने पूर्ण ते भांडं भरलेलं आहे मातीनं आणि ते पूर्ण उलटं केलं. आता ते बघा बेलाने मोडून टाकलं. तर अशा प्रकारे इथे एन्जॉय करता येतात. आता इथं जर बघितलं तर इथं सकाळीसुद्धा काही लोक येतात वॉकिंगला आणि खूप साऱ्या मुलांनासुद्धा घेऊन येतात. आता इथं बघितलं हे बघा, आता हे बेलाची पण ही फ्रेंड झालेली आहे. आणखीन हे खेळण्यामध्ये एवढे दंग असतात की अजिबात त्यांना हेच मिळत नाही की बाहेर काय चाललं आहे काय नाही. आता मी कधी कधी तिला खूप आवाज देत असतो पण ती एन्जॉय करत असते. आता बघा याच्यावरती बघितलं तर खूप मजा करतात, खूप धमाल करतात. आणखीन आता बघा बेलाने आता नंतर हे केलेले आहे, तिच्याशी ती काहीतरी वाद घालते. आता बघितलं तर हे आता ती शोधते त्याच्यामध्ये काय टाकू.